नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. लवकरच navratri सुरू होत आहे आणि navratri म्हटलं की उपवास आलाच आणि उपवास म्हटलं की upvasache padarth. म्हणूनच आपण आज Nathdeep's Kitchenमध्ये उपवासाची भाजी भाकरी कशी बनवायची हे बघणार आहोत. झटपट तयार होणारी आणि देवीच्या उपवासाला आवर्जून खाल्ली जाणारी झणझणीत भेंडीची भाजी आणि पांढरी शुभ्र वरईची भाकरी असा हा साधा सिंपल मेनू, पण उपवासामध्ये पोटभरीचं जेवण जे बनवायला अगदी सोपं आहे, अतिशय कमी वेळेत तयार होतं. फक्त 10 मिनिटांमध्ये भाजी भाकरी बनवून तयार होते. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. आधी आपण इथे भाकरीसाठी लागणारं पीठ तयार करूया. त्यासाठी मी इथे 1 वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी म्हणजेच 1.5 वाटी भगर घेतली आहे. सोबतच अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. इथे तुम्ही साबुदाणा अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीला कमी घेतला तरी चालेल. भगर मी इथे भाजून घेतली आहे, साबुदाणा न भाजताच घेतला आहे. हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, म्हणजेच याची बारीक पेस्ट करायची आहे. तुम्हाला जर जास्त पीठ बनवायचं असेल, 9 दिवस पुरेल एवढं, तर तुम्ही ते गिरणीमधून दळून आणू शकता. इथे भाजणी कमी असल्यामुळे मी मिक्सरमधूनच हे बारीक करत आहे. त्याचं पीठ बनवून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता मी मिक्सरमधून याचं बारीक पीठ बनवून घेतलं आहे. याच पद्धतीने अगदी बारीक पीठ बनवायचंय, जसं आपण ज्वारीच्या भाकरीसाठी बनवतो त्याच पद्धतीने. उर्वरित भाजणीचं सुद्धा पीठ बनवून घेऊया. भाकरीसाठी लागणारं पीठ बनवून तयार आहे. आता आपण भाकर करायला घेऊया. त्यासाठी चाळणीच्या साहाय्याने हे पीठ मी चाळून घेत आहे, जेणेकरून जर पिठामध्ये जाड कण राहिले असतील तर ते सेपरेट होतील. पूर्ण पीठ आपलं चाळून झालं आहे. इथे तुम्ही पाहू शकता थोडेसे जाड कण चाळणीमध्ये सेपरेट झाले आहेत. आता आपण लगेच भाकरीसाठी पीठ मळायला घेऊया. 1.5 वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा यामध्ये 4 भाकरीचं पीठ तयार झालं आहे. त्यातील मी 1 भाकरीचं पीठ साईडला काढून घेतलं आहे आणि राहिलेल्या 3 भाकरीचं पीठ मी इथे मळत आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि पीठ मळायचं. हे पीठ तुम्हाला घासून मळायचं आहे. ज्वारीच्या भाकरीला मळतो त्यापेक्षा थोडं जास्त हे पीठ मळावं लागतं, म्हणजे ते मऊ होतं आणि एकसारखं बनतं. या पद्धतीने हे पीठ मळा. इथे पीठ मळून तयार आहे. एवढ्या पिठापासून आपण 3 भाकरी बनवणार आहोत, म्हणून आपण 3 भाकरीसाठी 3 गोळ्यामध्ये पीठ डिव्हाइड करूया. या पद्धतीने आता आपण भाकरी थापायला घेऊया. भाकरी थापण्यासाठी हातावर या प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं आणि ताटामध्ये थोडंसं सुकं पीठ जे मी एक भाकरीचं साईडला ठेवलं होतं ते लावण्यासाठी घ्यायचं आणि आपल्याला ज्वारीच्या भाकरीप्रमाणे ही भाकरी गोल आकारामध्ये थापून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता अगदी सहज भाकरी थापल्या जात आहे. अधूनमधून हाताला थोडंसं पीठ लावत राहायचं आणि भाकरी व्यवस्थित गोल आकारामध्ये थापायची. इथे आपली भाकरी तयार आहे. आता आपण लगेच ही भाकरी भाजायला घेऊया. इथे मी भाकरी थापण्यापूर्वीच गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर ही भाकरी टाकूया. अगदी सहज आणि अलगद आपल्याला भाकरी तव्यावर टाकता येते. भाकरी अजिबात मोडत नाही. थोडंसं घट्ट पीठ तिंबलं तर भाकरी सहज तव्यावर जाते. आता याला पाणी लावून घेऊया. नॉर्मल भाकरीप्रमाणेच आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. एक साईडनी भाकर बऱ्यापैकी भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी ती पलटून घ्या आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा भाकर भाजून घ्यायची. आता तुम्हाला दोन्ही साईडनी ही भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. याच पद्धतीने तुम्ही तव्यावर ही भाकर भाजू शकता किंवा डायरेक्ट गॅसवर भाजली तरी चालेल, पण भगरीची भाकरी पटकन करपते, त्यामुळे डायरेक्ट गॅसवर न भाजता या प्रकारे मी इथे जाळी ठेवली आहे आणि अशा प्रकारे जाळीवरही भाकर भाजली तर ती पटकन करपणार नाही. तर इथे आपली व्यवस्थित भाकर भाजून तयार आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या भाकरी करून घेऊया. तुम्ही इथे सेकंड भाकर सुद्धा बघू शकता, गोल तयार झाली आहे, तव्यावर टाकताना तुटली नाही, व्यवस्थित भाजत आहे. याच पद्धतीने सगळ्या भाकरी इथे करून घ्यायच्या आहे. तर इथे आपल्या तिन्ही भाकरी तयार आहेत. 1.5 वाटी वरीचे तांदूळ आणि अर्धी वाटी साबुदाणा यापासून 3 भाकरी तयार झाल्या आहे. जर तुम्हाला 6 भाकरी बनवायच्यात किंवा 9 भाकरी बनवायच्यात तर प्रमाण सुद्धा त्याच पटीमध्ये वाढवा. इथे तुम्ही पाहू शकता अगदी पांढरी शुभ्र आणि पातळ अशी भाकर तयार आहे. खूप अशी जाड नाही, एकदम चपातीसारखी मी पातळ भाकर तयार केली आहे. भाकरी तर बनवून झाली, आता भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी त्याच तव्यावर 2 पळ्या तेल टाकत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मी जिरे टाकत आहे. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आल्याची पेस्ट टाकत आहे. इथे 1 चमचा आल्याची पेस्ट घेतली आहे आणि एक 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, सोबतच 5-6 हिरव्या मिरच्या ठेसून घेतल्या आहे, म्हणजेच मिरचीचा ठेचा घेतला आहे. इथे गॅसची फ्लेम कमी आहे कारण हे पटकन करपतं, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवायची. यामध्ये आता भेंडी टाकूया. इथे मी 300 ग्राम भेंडी स्वच्छ धुवून ती पुसून कोरडी करून नंतर ती कापून घेतली आहे. भेंडी जर ओलसर असेल तर भेंडी चिकट होते, त्यामुळे भेंडी ही कोरडी असली पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि पुन्हा एकदा भेंडी व्यवस्थित परतून घ्या. आता यामध्ये अर्धी वाटी अर्धवट कुटलेले शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचा कूट टाकत आहे आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस. आता बऱ्याच भागामध्ये बरेच पदार्थ उपवासाला चालतात किंवा चालत नाही. जे पदार्थ तुम्हाला उपवासाला चालत नसतील जसं की जिरे किंवा कढीपत्ता, ते तुम्ही नाही टाकले तरी चालतील. इथे आपली भेंडी व्यवस्थित तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत भेंडी झाली आहे, मोकळी झाली आहे, अजिबात चिकट भेंडी झाली नाही. तर इथे आपली सुटसुटीत मोकळी अशी झणकेबाज भेंडीची भाजी तयार आहे. बऱ्याच भागामध्ये नवरात्रीच्या उपवासामध्ये भेंडीची भाजी आवर्जून खाल्ली जाते.
इतर उपवासामध्ये जरी भेंडीची भाजी खात नसतील तरी नवरात्रामध्ये ती चालते. तर इथे भेंडीची भाजी आणि भाकरी दोन्ही तयार आहे. मी ताटामध्ये हे सर्व करत आहे. आहे ना एकदम सोपी आणि साधी रेसिपी, कमी साहित्यामध्ये तयार होते आणि स्पेशली पोट भरून जेवल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.